आज सकाळी पनवेल आणि परिसरातील बौद्धांच्या वतीने बोधगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी विराट मोर्चा काढण्यात आला. ज्यांच्या वाट्याला काळाराम मंदिर सत्याग्रह आला होता त्यांनी तो यशस्वी करून दाखवला. आज आपल्या वाट्याला महाबोधी महाविहाराचा सत्याग्रह आला आहे, चला यशस्वी करूया असे आव्हान देत आणि buddha टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करावा व बोधगया महाविहार बौद्धांची विरासत आहे, त्याचा ताबा बौद्धांना मिळालाच पाहिजे अशी मागणी करत सर्व बौद्ध बांधव यामध्ये सहभागी झाले. शांततेने व शिस्तबद्ध पद्धतीने शेकडो पुरुष व महिला बौद्ध भंते तसेच राजकीय नेते व सामाजिक कार्यकर्ते हातात बौद्ध धर्माचा प्रतीक झेंडे व संदेश फलक घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पनवेल ते प्रांत अधिकारी कार्यालय पनवेलपर्यंत पायी चालत आपल्या मागण्यासाठी व आपला निषेध व्यक्त करण्यासाठी आज हा विराट मोर्चा निघाला.
हे धम्मानुयायी सर्व एकत्रित आलेले आहे.
आजची रॅली खूप मोठी आहे आणि आजच्या पनवेलचा प्रतिसाद पाहून सर्वजण आम्ही भावूक झालेलो आहोत की buddha बोधिविहार आहे तो आमच्या बौद्धांच्या ताब्यात पाहिजे, याच्या आम्ही मोर्चा काढलेला आहे.
हे आंदोलन बौद्धांची विरासत असलेलं बोधगया महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं यासाठीच हे आंदोलन आहे. हे आंदोलन बिहार राज्य सरकारनं लादलेल्या जाचक ला अटींना लादलेल्या buddhist टेम्पल ऍक्ट एकोणीशे एकोणपन्नासच्या विरोधातलं हे आंदोलन आहे.
आणि या पनवेलच्या सर्व स्थानिक लोकही आणि शहरी भागातील लोकही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आलेले आहेत आणि हा मोर्चा बघून पनवेलकरांची हवा उठून गेलेली आहे आणि आमचा मोर्चा सक्सेसफुल झालेला आहे.
हे आंदोलन मानव मुक्तीचा मार्ग शोधणाऱ्या जाती धर्माची पवित्र स्थळ, प्रार्थना स्थळ त्याच्या जाती धर्माच्या आधिपत्याखाली आहेत.
हा जे आंदोलन पनवेलच्या या विभागामध्ये चालू केलेलं आहे, ते आंदोलन बुद्ध विहारावर असलेला जो टेम्पल ॲक्ट आहे एकोणीसशे एकोणपन्नास तो रद्द करावा यासाठी हे आंदोलन हे आंदोलन जवळ दीडशे वर्षापासून चालू आहे.
मग बौद्धांची विरासत असलेलं, बौद्धांचं अस्तित्व असलेलं, बौद्धांचं विरासत, बौद्धांचं प्रार्थना स्थळ असलेलं हे पवित्र महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात का नसावं यासाठी धम्मपथाने निघालेले हे धम्म अनुयायी, आंबेडकर अनुयायी आपल्या आपली विरासत आपल्या ताब्यात मिळविण्यासाठी आंदोलन करत आहे.
परंतु हा लढा जो आहे हा लढा जवळजवळ दोन अडीच हजार वर्षापूर्वी विषमतावादी शक्ती त्याच्या विरुद्ध समतावादी शक्ती या शक्तींचा हा लढा आहे. हा लढा आवरत चालू आहे.
हे आंदोलन पूजनीय भिक्खू संघाच्या नेतृत्वात आंदोलन सुरू आहे.
हा संघर्ष पूर्ण करण्यासाठी, हा संघर्ष जो आहे याच्यावरती विजय मिळवण्यासाठी हे आंदोलन आहे.
हे आंदोलन
विषमतावादी शक्तीवर विजय मिळवण्यासाठी हे आंदोलन आहे.
हे आंदोलन हे आंदोलन बोधगया महाविहार बौद्धांची विरासत आहे.
विषमतावादी शक्ती जी आहे तिची विचारधारा अशी आहे की तुझं ते माझं आणि माझं ते माझ्या बापाचं, अशी त्यांची विचारधारा आहे.
ती विरासत परत मिळविण्याचं आंदोलन आहे. कोणत्याही जाती, धर्म, पंथ याच्या विरोधातलं हे आंदोलन नाही.
त्यामुळे हे विहार बौद्धांचं असून सुद्धा त्याच्यावरती त्या ब्राह्मणवादी शक्ती विषमता विषमतावादी आहे, त्या लोकांनी त्या विहारावरती ताबा केलेला आहे आणि खोटसपणे प्रचार प्रसार करून बौद्धांच्या विरोधात इतर समाजाला भडकवण्याचा ते प्रयत्न करत आहे.
मित्रांनो, आमची न्यायिक मागणी आहे, बौद्धांची विरासत बौद्धांच्या ताब्यात द्या. एकोणीसशे एकोणपन्नास ऍक्ट रद्द करा. सर्व धम्म धम्म अनुयायी पुरुष मंडळींना विनंती आहे की आपण सर्वांनी टेम्पोच्या मागे या.
तर या लढ्यामध्ये हिंदूंचा काही सहभाग, म्हणजे हिंदूंचा काही देणं घेणं नाही.
प्लीज आपण सर्वांनी टेम्पोच्या मागे या. हे आंदोलन हे आंदोलन बिहार सरकारनं लादलेल्या जाचक buddhist टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासच्या विरोधातलं हे आंदोलन आहे.
हा समाज विषमतावादी शक्ती त्याच्या विरुद्ध समतावादी शक्ती असाच लढा आहे. आणि हे विहार जे आहे बौद्धांच्या ताब्यात द्यावं असं आम्ही संयमाने सरकारला सांगतो आहोत. कारण ही लढाई अडीच हजार वर्षापासून चालू आहे विषमतावादी शक्तीच्या विरोधात. त्यामुळे याच्यावरती आम्हाला विजय मिळवायचा आहे. जे आमच्या हक्काचं बौद्ध विहार आहे ते आमच्या ताब्यात यावं, हे आम्ही शांततापूर्वक मार्गाने आंदोलन करून पूर्ण देश जगामध्ये देशामध्ये सांगत आहोत. जगाचा ह्याला पाठिंबा आहे. जगाला बौद्ध धर्माची बौद्ध धर्माविषयी जी आस्था आहे त्या आस्थेसाठी जगसुद्धा आमच्या पाठीशी आहे. त्यामुळे जा वेळीच सरकारने जागं व्हावं व या आंदोलनाला, या आंदोलनकारी लोकांची जी मागणी आहे त्या मागणीचा योग्य प्रकारे विचार करावा. हे विहार बाबासाहेबांच्या अनुयायांना, बुद्धांच्या अनुयायांच्या ताब्यात यावं अशी त्यांना विनंती आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
हॅलो
एकोणचाळीस वर्षापासून या ठिकाणी आमचे भंते जो लढा देत आहेत की बौद्धांचा बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात मिळावा, मात्र या ठिकाणची परिस्थिती खूप भयान आणि वेगळी आहे. या ठिकाणी सर्व मंदिरे ज्याच्या त्याच्या धर्माच्या ताब्यात आहेत. गेले एकोणचाळीस वर्षे या देशामध्ये बोधगया आंदोलनावरती माझे भंते या ठिकाणी हे आंदोलन करत आहेत आणि हे प्रत्येक समाजाचा जे काय मंदिर आहे, दर्गा आहे, मदरसा आहे, ते त्या त्या धर्माच्या सोबत आहे. मात्र बुद्धविहार जे आहे ते बुद्धविहार आपल्या धर्माच्या सोबत नाही. तर त्यामुळे हा मुक्ती मिळावी याच्यासाठी एकोणचाळीस वर्षाचा लढा आहे. तसं राम मंदिराला चाळीस वर्ष लढावं लागलं, तसं आम्हाला चाळीस वर्ष लढा लढा देत आहोत.
कृपया सर्वांनी मागे या. सर्व पुरुष मंडळीला विनंती आहे, आपण मगापासून सर्वांना विनंती करतोय.
आणि येत्या बौद्ध बौद्ध पौर्णिमेला हे बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं म्हणून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.